शिर्डी लोकसभेतून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
ठाकरेंच्या शिवसेनेने शिर्डीतून पुन्हा एकदा भाऊसाहेब वाकचौरे यांना संधी दिली आहे. याआधी भाऊसाहेब वाकचौरे हे खासदार राहिलेले आहेत. ह्या निवडणुकीत ते मतदारांसमोर काय घेऊन जाणार आहे, स्वतः भाऊसाहेब वाकचौरे आपल्या बरोबर आहेत. भाऊसाहेब वाकचौरे साहेब, तुम्ही सांगाल की यंदा पुन्हा तुम्हाला ठाकरेंनी विश्वास दाखवत उमेदवारी दिली आहे, अपेक्षित प्रमाणे तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना परत चरणस्पर्श करतो आणि जो विश्वास मला पक्षानं आणि आदरणीय उद्धव साहेबांनी दिलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून मी या मतदारसंघामध्ये ही लोकसभा जिंकून दाखवणार आहे, हे मात्र निश्चितपणानं सांगतो.
तुम्ही पूर्वी खासदार राहिला होता, मात्र 2014 नंतर 14ला तुमचा एक निर्णय चुकला, त्या निर्णयामुळे तुम्हाला मतदारांनी नाकारलं होतं. आता त्याच काँग्रेसला बरोबर घेऊन तुम्ही पुन्हा एकदा तुमचं नशीब आजमावत आहात. ही निवडणूक म्हणून तुमची कशी असेल?
हे बघा, 2014ला जे काही घडलं, 13 दिवसात हे महाशय खासदार झाले, जे आत्ताचे खासदार आहेत त्यांनी काय दिवे लावले 10 वर्षामध्ये हे आपल्या समोर आहेत. आणि आता जनतेनं विचार केलेला आहे की निष्क्रिय खासदार 13 दिवसात आम्ही ज्याला निवडून दिलं आणि दुसऱ्यांदा मोदी लाटेवर निवडून दिलं, ते महाशय जनतेला समजलेत. आणि मी गेलेले 5 वर्षाचं जे काम आहे हे लोकांसमोर होतं आहे. जन्मापासून आणि कर्मापासून मी जनतेमध्ये आहे आणि आजपर्यंत मी जनतेमध्ये आहे. त्यामुळे जनतेलाही माझी जशी चूक झाली तर जनतेलाही लक्षात आलेलं आहे की आपण आता कंपॅरिझन केल्यावर लक्षात येतात की आपलाच माणूस सरशी आहे आणि मनोमन त्यामुळे भाऊसाहेब वाकचौरे हे जनतेच्या मनोमन आहेत, हे चित्र दिसतं आहे, पाहून आपल्याला मिळेल.
Prashant Sharma, Pudhari news, Shirdi.